हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेली यूजसाठी एकदम सुंदर अशा ज्या डिझाईन्स आहेत तर त्या बघणार आहोत ब्लाऊजच्या. तर आता पहिली डिझाईन बघू शकता तुम्ही, जे की ही साईज जी आहे खूप मोठी होती आणि त्यांनी मला कॉटनचं पीस आणि अस्तर जे आहे आणून दिलं होतं. आणि मेन जो आपला पीस आहे साडीमधला त्याच्या फक्त मी स्लीव्ज बनवलेले आहेत. आणि बघू शकता गेटअप जो आहे स्लीवचा एकदम छान असा आलेला आहे. खूप कापड जे आहे मी यूज केलेलं आहे या स्लीवसाठी. पूर्ण जो ब्लाऊज पीस होता तर तो मी फक्त स्लीवसाठी तो तयार केलेला आहे. ब-, बघू शकता भरपूर प्लेट्स ज्या आहेत तर त्या पडलेल्या आहेत. आणि हे जे माप आहे तर ते सुद्धा मोठं माप आहे. या ब्लाऊजचं सुद्धा जी कटिंग आहे माझ्या चॅनलवरती टाकलेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. आणि जे स्लीव्ज आहे तर याच्यावरती सुद्धा जो शॉर्ट व्हिडिओ आहे तर तो मी नंतर अपलोड करेन की या स्लीव्ज ज्या आहेत घातल्यानंतर कशा दिसतात किंवा काय याचा लुक होतो. जसं की बॅक नेक बघू शकता साडेबारा तेरा इंचाचा गळा मी इथं कट केलेला आहे, एकदम डीप असा नेक आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसमधलं थोडंसं जे कापड आहे तर ते राहिलं होतं, सो मी इथं बो आणि रिबीन जे आहे अशा पद्धतीची बॅक नेकला वापरलेले आहे. म्हणजे एकदमही सिंपल वाटू नये यासाठी मी थोडंसं इथं बॅक साईडला बो आणि रिबीन लावून घेतलेले आहे. आता हे ब्लाऊजसुद्धा बघू शकता, तर या ब्लाऊजची सुद्धा बॅक नेक डिझाईन जी आहे मी शेअर केलेली आहे माझ्या चॅनलवरती. तर ही जी लेस आहे किंवा ही जी डिझाईन आहे तर ती शिल्लक राहिलेल्या लेसची डिझाईन जी आहे मी बनवलेली होती, तर हे मी पूर्ण चिटकवून घेतलेलं आहे. आरीवर्क जे आपला फॅब्रिक ग्लू असतो त्याच्याने मी पूर्ण डिझाईन जे आहे बनवलेले आहे. आणि ज्या लेस आहेत माझ्याकडे थोड्या थोड्या शिल्लक होत्या, सो त्याची मी जी डिझाईन आहे बॅक साईडला अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर याचा व्हिडिओ आहे यूट्यूबवरती, तुम्ही नक्की चेक करू शकता. त्याच्यानंतर तिसरी डिझाईन इथं बघू शकता तुम्ही, ही सुद्धा यासुद्धा बॅकनेकची डिझाईन जी आहे माझ्या चॅनलवरती मी दिलेली आहे. तर फ्रेंड्स बघा, कधी कधी काय होतं की आपल्याकडे एकाच कलरचे ब्लाऊज आणि एकाच कलरची साडी जी आहे अशा पद्धतीने येतात आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला काय डिझाईन करायची हे जर सुचत नसेल तर तुम्ही या पद्धतीची डिझाईन जी आहे करू शकता. लेटेस्ट वाटते, नवीन वाटते. आणि या ब्लाऊजचे जे काठ होते तर ते पाठीला लहान काठ होते आणि स्लीव्जला मोठे काठ होते. सो पाठीला जे लहान काठ होते त्या ते जे काठ आहे मी बॅकनेकला अशा पद्धतीने वापरलेले आहेत. आणि एकदम छान आणि सुंदर अशी डि जी डिझाईन आहे मी बनवलेली आहे. तर ह्याचा जो लुक आहे घातल्यानंतर खूप छान दिसतो. आणि बघू शकता अशा पद्धतीने हे जे ब्लाऊज आहे मी पूर्ण फिनिशिंगसोबत रेडी केलेलं आहे. फ्रंट आणि स्लीव्ज जे आहेत मी सिंपल ठेवलेले आहेत, फक्त बॅक नेक जो आहे डिझाईनचा मी केलेला आहे. आणि साडी जी आहे पूर्ण याच कलरची आहे. आता चौथा आपले हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, ही सुद्धा जी साडी आहे तर ती एकाच कलरमध्ये होती आणि ब्लाऊज पीस जो आहे तोही एकाच कलरमध्ये होता. आणि स्क्वेअर आकार मी गळा जो आहे इथं काढलेला आहे आणि साडीचं जे कापड आहे मी थोडंसं डिझाईनसाठी घेतलं होतं त्यांच्याकडून. सो इथं डि जी डिझाईन आहे मी बनवलेली आहे, तर याला जे आहेत मी नॉट्स लावून घेणार आहे. आणि हा सुद्धा जो नेक आहे घातल्यानंतर पाठीमध्ये खूप छान दिसतो. आता हे जर कापड कॉन्ट्रास्ट असतं तर अजून छान वाटलं असतं, पण साडी एकाच कलरची असल्यामुळे आपण जे आहे तेच लावून घेतलेलं आहे.
आता यासुद्धा ब्लाऊजचं जे कटिंग आहे मी माझ्या चॅनलवरती काल परवा अपलोड केलेला आहे आणि बॅकसुद्धा बघू शकता, एकदम सिंपल आहे, बट फक्त मी पट्टी जी आहे अशी स्क्वेअर आकारला लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन जे गोंडे आहेत ब्लाऊज पिसाच्या कलरचे तर ते लावून घेतलेले आहेत आणि साडी जी आहे याच कलरची आहे. सो तुम्ही जास्त कुठला जो आहे कलर त्याच्यामध्ये ॲड करू नाही शकत जर साडी आणि ब्लाऊज त्याच्या तोच कलरचा असेल तर. आता हे डिझाईनसुद्धा बघू शकता, बोटनेक एकदम सिंपल अशी डिझाईन जी आहे बनवलेली आहे आणि सिल्वर कलर कापड जे आहे डॉट डॉट होते पिसावरती. सो सिल्वर कलरची तुम्ही जी लेस आहे तर ती वापरलेली आहे, बोटनेक पॅटर्न मी बनवलेला आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या सिंपल डिझाईन कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.